नमस्कार मित्रांनो, ऋषिकेशच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज ऋषिकेश आपल्या शोरूमची सगळी दाखवणार आहे की कशी सजावट करणार आहे, ते सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर सगळ्यांनी ब्लॉग एंडपर्यंत बघा, कसं वाटतं काय वाटतं सगळ्या गोष्टी सांगा. आणि
गाईज बघू शकतात आता हे जाम चिलमल करतोय हे आपला भाऊ. काय बोलतो मग? गाडी बघा आमच्या इथं टोटेन. हा
रास्ता रोको आंदोलन इधर बंद करो इधर.
आज रोड आलाय जास्त का रात्री आलेत.
आज मैं बंद छू, तुम्हाला पाच हजार रुपये द्या.
हा बघा कसं बोलतोय बघा बघा हे बघा आमच्या गावाला बघा.
पाच हजार रुपये फिर क्या मेरा दुकान बंद रहेगा तो हाँ कोई नहीं.
एक दिन में पढ़ाई का होता है.
आता हे असा लावायचं आपल्याला इथं सेंटरमध्ये.
आणि ही दोन गाडी डिलिव्हरी आहे.
दोन गाडी जाणार आहे आपले.
आणि हे आपले I D F सीवाले आहे मॅडम.
हे बघा मॅडम बघा,
आणि दिवाळीच्या नंतर आपली दोन दिवस सुट्टी आहे. मग काय पूर्ण
दोन दिवस शोरूम बंद असणार, विजिट करू नका कोणीच. बावीस आणि तेवीसला येऊ सर.
हो.
आहेत दोन पोरं आहेत आमचे, ते मॅडम एक आहे आणि टोटस फायनान्स तो बी एक आहे अवेलेबल.
आणि हे कोटक
चला आता घेऊ लावू हे असं लावायला. बघा किती भारी दिसतोय. अरे इस पे चढ़ना, इस पे चढ़.
चिल्लाओ मत, चिल्लाओ मत, ये आराम से.
नमस्कार मित्रांनो, ऋषिकेशच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज ऋषिकेश आपल्या शोरूमची सगळी दाखवणार आहे की कशी सजावट करणार आहे, ते सगळ्या गोष्टी दाखवणार आहे. तर सगळ्यांनी ब्लॉग एंडपर्यंत बघा, कसं वाटतं काय वाटतं सगळ्या गोष्टी सांगा. आणि
हॅलो हॅलो पहुंचा साथ में. हाँ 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 हाँ.
ऋषिकेशने सुरुवात केलेली आहे आता सजावट करायला. सगळ्यात पहिलं म्हणजे आकाशकंदील. आकाशकंदील सगळ्यात वरती लावतो टॉपला आणि नंतर बाकी सगळ्या गोष्टी करणार आहे. ठीक आहे.
राईटला घे यार, राईटला घे. अरे हा घे, थोडं घे अजून तिकडं. हा लाव तिथं.
बघू शकता आता आमचं कॉन्ट्रॅक्ट चालू आहे असा बघा, फुल मजामध्ये. हे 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 लावायचं आता आम्हाला. ये तो यादव जी, यादव जी देतो, ये देखो. अभी हम लोग जा रहे, ग्यारह बज गए, अभी जा रहे घर पे हम लोग. ये देखो लाइट वो सब बंद हो रहा है.
चाबी
चलो गाइस, नेक्स्ट कल मिलते हैं फिर. बैग हुआ देखो कितना फुल हो गया हमारा
अभी दिवाली तक ऐसा ही चलेगा, सीजन है.
सीजन में. वो मेरा हेलमेट है.